बरेच व्हिडिओ मी ढोकळ्याचे दाखवले, पण ढोकळ्याचं प्रीमिक्स दाखवायचं राहूनच गेलं. तर आज मी तुम्हाला ढोकळ्याचं प्रीमिक्स दाखवणार आहे आणि त्या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा बनवायचा तेही दाखवणार आहे. आता हे प्रीमिक्स तुम्ही सेलसुद्धा करू शकता, म्हणजे इतकं परफेक्ट याचं मेजरमेंट आहे. आता मी स्वतः ढोकळ्याचं प्रीमिक्स सेल करते म्हणून तुम्हाला इतक्या कॉन्फिडन्सनं हा ढोकळा आणि ढोकळ्याचं प्रीमिक्स दाखवत आहे. मस्त असा फुललेला आहे, छान अशी जाळी येते, एकदम स्पॉन्जी असा ढोकळा होते. आणि ढोकळ्याचं प्रीमिक्स घरात असेल तर कधीही तुम्ही ढोकळा सहज असा बनवू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ खरंच कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. पाहू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. आता सर्वात प्रथम काय केलं, ढोकळाही आत्ताच बनवायचा तर मी कढईतलं पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. आता प्रीमिक्स बनवूया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, 1 कप बेसन पीठ. आता कप केवढा आहे तर 250 mlचा कप आहे. 1 चमचा रवा, 3 चमचे साखर, पाऊण चमचा मीठ, पाऊण चमचा लिंबू सत्व, 2 चिमटी पिवळा कलर आणि पाऊण चमचा खायचा सोडा. हे सगळं टाकल्यानंतर मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं. तर या ठिकाणी हे प्रीमिक्स तयार झालं. आता त्यानंतर त्याचा ढोकळा कसा बनवायचा, तर त्यामध्ये 2 चमचे तेल आणि पाऊण कप पाणी घेतलं सुरुवातीला. आता पाणी टाकल्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स करताना घाई करायची नाही, आरामशीर मिक्स करायचं आहे, त्यामध्ये गाठी राहिली नाही पाहिजे. तर पाहू शकता मिक्स करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल बॅटर छान असं फुललेलं आहे. त्यानंतर अजून एक घोट पाणी टाकलं आणि मिक्स करून घेतलं. आता हे बॅटर ढोकळा लावण्यासाठी तयार आहे. आता ज्या डब्यात लावायचं आहे त्या डब्याला मी अगोदरच तेल लावून घेतलं, त्यामध्ये हे बॅटर टाकलं. आता बॅटर टाकल्यानंतर तसंच नाही सोडायचं, तर त्याला अजून एकदा असं छान असं फिरून घ्यायचं. आणि कढईतलं पाणी उकळलं, त्यामध्ये हा डब्बा ठेवला, वरून झाकण ठेवलं म्हणजे वाफेचं पाणी ढोकळ्यामध्ये पडणार नाही. आणि 7 मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं. 7 मिनटामध्येच ढोकळा बनवून तयार होते. तर पाहू शकता छान असा ढोकळा फुललेला आहे, मधात सुद्धा ढोकळा दबला नाही. पूर्ण थंड झाल्यानंतर अलगद असा काढून घ्यायचा आणि नंतरच कट करायला घ्यायचा. त्यावर ढोकळ्याचं पाणी फिरवलेलं आहे, वरून कोथिंबीरी फिरवायची आणि नंतरच कट करायचा आहे. कट करतानाच तुमच्या लक्षात आलेला असेल की ढोकळा किती असा हलका झालेला आहे. आता मी सांगायचं का म्हणून सांगत नाही, एरीच प्रशंसा करत नाही, खरंच हा ढोकळा हलका फुलका जाळीदार एकदम स्पॉन्जी असा झालेला आहे. आणि हे प्रीमिक्सचा उद्योगसुद्धा खूप चांगला चालतो, त्यासाठी तुम्हीही बनवा आणि सेल करा.